नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर परत एकदा आली आहे गुड्डी आशीच्या घरी राहायला.
ओके,
तर आता गुड्डी आशी नवीन फोन घेतला आहे, iPhone 16 Pro. तर त्याच्यामध्ये आम्ही आता व्हिडिओ काढतो.
नवीन फोनमध्ये आम्ही आज करत आहोत शूटिंग आणि ओवी सुद्धा आलेली आहे आज राहायला.
हां हां, मॅक्स.
हा, टेडी सुद्धा घेऊन आलेली आहे सोबत. त्याचं नाव आहे मॅक्स. तर ती आज आलेली आहे राहायला 1-2 दिवस. जाम खुश आहे पोरगी आमची. परत एकदा आलोय गुड्डी मावशीच्या घरी तर, है ना.
हां
पण मामा जाणार आहे कामाला.
हां, मग आपण आम्ही हे काय सॅटेलाइट पण बघणार आहोत.
हे काय? अच्छा, सॅटेलाइट बघणार आहोत, म्हणजे आम्ही स्टार बघणार आहोत वरती. आज आहे प्रीतची नाईट, त्यामुळे तो जाणार आहे कामाला. तर तिचं असं म्हणणं आहे की मामा कामाला गेल्यानंतर आपण जाऊ वरती स्टार बघण्यासाठी.
<laughs> हां,
<laughs> ओके, आल्या आल्या सुरुवात झालेली आहे आमची दोघींची. स्टिकी नोट्स घेतलेले आहेत. गुड्डी मावशीला जे काय सामान दिसेल ते आम्ही लगेच घेतो.
ओवी ठेव
असं दे, असं दे.
हा.
स्टिकी नोट्स घेते आणि सगळीकडे चिकटवत बसते ती असं. आणि आज आई सुद्धा आलेली आहे आणि दीदी सुद्धा आलेली आहे. आई सुद्धा, आई खाऊ आणलाय, थांबलेली ती माझ्यासाठी.
काय खाऊ?
आम्ही गेलो होतो थोडं बाहेर.
केळी घेतले.
पहिली गोष्ट केळी कच्ची आहेत, ती पण
अरे
कच्ची केळी आहे.
कच्ची केळी आणली तो आजी. काय का आजी, कच्ची आहे, पिकलेली आहे.
हो नाही ग, पिकतील उद्या.
तो अजिबात खायचं नाही.
उद्याला पिकले. या शेंगा कोणाला आवडतात?
अरे वा,
आम्ही आजच आत्ताच खाल्ल्या.
काय बोलशील तुझी नात बघ.
भावनाने आणलेल्या आत्ताच खाल्ल्या.
तर शेंगा आणलेल्या आहेत आईनी वालाच्या.
वालाच्या शेंगा आणल्या तुम्हाला.
आणि काय काय?
उद्या संकष्टी आहे ना, परत मग भाजीला पण आणल्या शेंगा.
अरे वा.
हे तर मी कालच खाल्ले हो.
हा, भाजीला
ओके, आज तू खायचं नाही अजिबात काही.
आणि काय चकल्या बनवायच्या आहेत.
तरी बोल आई कसं घेऊन काय नाही आली, काही ना काय वस्तू आणलेल्या आहेत.
हे तर मी
अच्छा,
चकल्यांचं पीठ होतं ना, पण उद्या इथं चकल्या बनवूया, टाइम भेटेल तसा.
खाल्लंच नाहीये आज, मी खाल्लंच नाही.
ओके.
त्या ओवीला चपाती, ओवीला चपाती पाहिजे का तुला?
ओवी खुश आहे ओवी.
हा
हा बघ काय बघ.
उद्या अशी
तर ओवीने आणलेला आहे माझ्यासाठी सरप्राईज, म्हणजे गिफ्ट आणलेलं आहे. का तर गुड्डी मावशीने नवीन मोबाईल घेतलाय ना म्हणून. काय आणलंस दाखव.
पहिली गोष्ट तुझा छोटा आयफोन.
ओ my God, iPhone बनवून आणलेला आहे ओवीनी माझ्यासाठी. अरे वा, सगळे जे ऍप्लिकेशन आहे त्यांची नावं वगैरे ड्रॉ केली तिने. आणि हा, अरे वा, पाठी चिकटवलंय, कॅमेरा पण आहे त्याला.
आणि अजून एक आहे, हे पाऊस नाही देणार आहे, पाऊसच्या आतमध्ये तुला देणार आहे.
अजून काय? पाऊस नाही देणार काय? काय पाऊसच्या आतमध्ये तर काय?
एक मिनिट,
तर तिने माझ्यासाठी गिफ्ट आणले ते.
हे घे, तुझ्याकडे पेन्सिल इरेजर नसतात ना, तर मम्मा बोलली की घे.
अरे बापरे, पण मला पेन्सिल आणि इरेजर का लागतो सांग?
हे घे, अजून एक.
पडला बघ. का लागतो सांग मला पेन्सिल आणि इरेजर?
Thank you. मी सगळं नेते हिच्याकडचं,
काय काय? जोरात बोल, जोरात बोल, जोरात, मला ऐकू नाही आलं.
मी सगळ्याकडचं हिचं नेते
मी सगळ्याकडचं गुड्डी मावशीचं जे काय दिसेल ते मी घेऊन जाते.
नेते.
आणि इथे अभ्यास कोण करतो आल्यावर? गुड्डी मावशीकडे आल्यानंतर कोण अभ्यास करतो?
नाही करणार.
ओवीचा काही ना काही अभ्यास असतो, काही ड्रॉइंग करायचे असतात, काही प्रोजेक्ट करायचे असतात.
तुम्हाला मी एक ड्रॉइंग दाखवते, दोन ड्रॉइंग दाखवते, ते तुम्हाला आवडते.
ओके, तर तिचे काही प्रोजेक्ट वगैरे करायचं असेल तर माझ्याकडे पेन्सिल, खोडरबर हे वगैरे नसतं घरामध्ये. तर मग तिला बोलू, तुझा काही अभ्यास असला तरी पण माझ्या घरी येताना सगळ्या गोष्टी घेऊन येत जा, माझ्याकडे पूर्ण असं स्केच पेन नाही किंवा पेंटिंगचे कलर नाही आहेत, त्याच्यामुळं तिने हे सगळं स्टॉक माझ्याकडे आणून ठेवलं आहे. तर गुड्डी मावशी मी कधी आले तर ह्या गोष्टी आपल्याला वापरता येतील. आता ऐका तिचंच.
तर हे आहे माझी बुक,
ओके, तर तिचं हे आहे ते, हां बोला, ड्रॉइंग बुक दाखवते ती काय काय ड्रॉइंग काढलेली आहे.
ड्रॉइंग बुक, त्याला मी डिस्क्राईब होते. तर फर्स्ट ऑफ ऑल he girl आहे
First of all, oh my god, सुंदरच. नेक्स्ट, अरे वा, सरस्वतीची पेंटिंग काढलेली आहे मस्त.
आणि सरस्वतीची ड्रॉइंग काढले.
Then next,
Then next हा बाप्पा काढलाय, पण तो कम्प्लीट नाही झालाय.
अच्छा गणपती बाप्पा काढलेला आहे, सुंदर काढलेला आहे मस्त, त्याला पेंट कर की मस्त होईल. आता आल्यानंतर तिची फक्त बडबड बडबड. गुड्डी मावशी हे आई.
आणि ही गर्ल कंप्लीट करायची आहे त्याचे आईज वगैरे.
ओके
आणि एक लास्ट हे 2025ची डिझाईन काढले.
ओके, झालं, आता मी बोलू?
आणि एक एक हा बघा, आणि
<laughs>
तू पुढे जा तिकडे, मावशीच्या मागे जा.
हे गणपती बाप्पाची ड्रॉइंग हे बघ कधी अशी.
ओके, हो हो बघितलं मी. आता आमची ओवीची बडबड काय थांबणार नाही. गुड्डी मावशी हे बघ,
तोपर्यंत आम्ही दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
गुड्डी मावशी हे बघ, गुड्डी मावशी ते बघ. खूप एक्सायटेड आहे ती आली तर राहायला. अचानक ठरलं आले, दीदी पण आले, का उद्या आहे संडे, त्यामुळं अचानक सगळे राहायला आले तर बरं वाटतं. आणि ओवी सुद्धा खुश आहे, त्यामुळे तिची ती ड्रॉइंग बुक सगळं सगळं दाखवते. आता थोड्या वेळात जेवू आणि का प्रीतला जायचं आहे कामाला. काय रे, नाईट शिफ्ट चालू?
चला, नाईट शिफ्ट चालू.
नाईट शिफ्ट वाली माणसं
कसं वाटतंय?
कसं वाटते? बरं वाटते. तर आता ओवी आल्यानंतर घर कसं भरल्यासारखं
भरलं
मामा, हे बघ
वाटते.
वाटतंय.
माझी रोबोटिक्सची बुक,
आली मामा आणि मावशी, गुड्डी मावशी,
ओके ओके.
इंजिनिअरिंगची.
सुरू झालं काय ना काय. आता हे आमचं चालूच राहणार 2 दिवस, बडबड नुसती बडबड. आई परत एकदा आलेली आहे किचन मध्ये. हॅलो, जेवण रेडी आहे का?
हॅलो, जेवण चाललंय, भात ठेवलाय,
भात ठेवले आणि ते शेंगा उकडायची तयारी चालू आहे.
शेंगा कुकरला लावते आता.
हा
प्रीत कामाला पण जाऊन त्या डब्यात पण थोडं देऊ ना.
आणि
ओके, तर शेंगा आई उकडते, मस्त मीठ टाकलेलं आहे.
मीठ टाकले खाली, मीठ टाकले पाणी.
आणि या आमच्याकडच्या शेंगा आहेत गावाकडच्या. ओके, ठेव ठेव, बोल काय झालं?
गुड्डी, आपण जेव्हा वरती जाऊ ना तेव्हा मी वॉफल बनवणार आहे.
ओके ठीक आहे, चाल.
तुला पाहिजे?
हा पाहिजे,
मी चॉकलेट वॉफल बनवणार आहे.
हा ठीक आहे चालेल.
ओके,
ओके, नुसती 5-5 मिनिटांनी गुड्डी मावशी गुड्डी मावशी चालूच आहे तिचं. मशीन बंद करते पहिले.
तिकडे बंद करायचे.
हा कर लवकर. एकटीच मशीन चालवते, काय करते तिचा पत्ता नाही आज. हे करू गुड्डी मावशी, ते करू गुड्डी मावशी चालू आहे नुसतं. काय ग,
हे बघा.
वालाच्या शेंगा रेडी आहेत खाण्यासाठी. माणसं रेडी होत आहेत कामाला जाण्यासाठी. आई भर त्याला डब्यामध्ये.
त्या डब्यात डबा आणलाय.
ओके, त्याला कामावर सुद्धा शेंगा खायच्या आहेत प्रीतला, त्यामुळे आई डब्यामध्ये भरते प्रीतच्या.
कामात डब्यात देते थोडं. गरम आहेत.
गरम आहेत आई, गरम नको भरू, थोडं थंड कर त्याला, ताटामध्ये ठेवू त्यांना.
ताटात ठेवते.
हां, आणि आता आम्ही पण बसतोय शेंगा खायला.
या सगळ्या खायला
वालाच्या शेंगा आहेत झाडावरच्या ताज्या ताज्या काढलेल्या, मस्त वास एक नंबर सुटलाय, सुगंध सुटलेला आहे. आणि आमचे शेट रेडी होत आहेत.
वास येतो त्याला.
<laughs> आता आम्ही काढलेले आहेत जुने अल्बम बघण्यासाठी. ओवी सुद्धा बघते, दीदी बघते, आई आहे, पप्पा आहे आणि प्रीत मात्र शेंगा खातोय आणि तो रेडी झालेला आहे कामाला जाण्यासाठी.
ही बघ.
काय रे, आज first day of night,
छान एकदम.
back to work.
Back to work, night shift.
Okay, कशा झाल्यात शेंगा?
ताव मारतोय.
मस्त ताज्या ताज्या एकदम.
ताज्या एकदम गावच्या शेंगा.
हे बघा.
तुम्ही पण खाऊन घ्या.
ओके. आणि ही आहे गुड्डी मावशी आणि ती आहे, हो हो दाखवते मी, ती बघ किती एक्साइटेड आहे ओवी.
आणि छोटी असताना, आणि छोटी असताना
ही आहे आमची ओवी. जेव्हा ती झाली होती तेव्हा मी मोबाईलमधून फोटो काढला होता. अरे दाखवू तर दे. जेव्हा ती ओवी झाली होती तेव्हा फोटो काढला होता मी तिचा, मोबाईलमधूनच काढला होता. आणि त्याच्यानंतर ती मोठी होत गेली, त्याच्यानंतर हे सगळे तिचे फोटोज आहेत. तर आज आम्ही सगळे जुने दिवस आठवतो की आम्ही आधी कसे होतो.
आणि ते आता असे.
ही गुड्डी मावशी.
ओके, मी दाखवते गुड्डी मावशी कशी दिसते ते. ओळखते का पण गुड्डी मावशी कुठली येते आणि मम्मी कुठली येते?
हा, मम्मी मोठी वाली.
मोठी वाली. आम्ही दोघी सेमच दिसतो का?
रांगोळीवरची तुमच्या झोंब्या व्हायच्या.
माहितीये मला.
ही बघ मम्मी.
आधी आमच्या दोघींच्या खूप भांडणं व्हायच्या, दीदीच्या आणि माझ्या, रांगोळीवरून.
ही मग तू बोलते मी पाहिजे रांगोळी, बोलते ही बोलते ती बोलते.
ही बघ मम्मीची.
अरे हो दाखवते मी.
दाखवते दाखवते.
तर ही आहे माझी दीदी, कशी दिसते <laughs> जी लहान होती त्यावेळेला. ही आहे माझी दीदी आणि ही आहे गुड्डी मावशी.
आणि ही आहे गुड्डी मावशी.
काय वाटते का गुड्डी मावशी बघून? काय ग?
आणि ही कोण आहे?
जवळ घेऊन दाखव.
ही आजी आहे ती.
तर ही आहे गुड्डी, म्हणजे मी आहे ही लहानपणाची.
आणि ही पहिले बघ आजी कशी दिसायची.
आणि ही सुद्धा मीच आहे लहानपणीची. कशी दिसते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही छोटी संकिता आहे आणि दीदी शोधतोय तिचा फोटो. दीदीचे पण खूप सारे फोटो आहेत. ती बोलते माझा कोणता चांगला फोटो आहे ते बघते. आणि हे सगळे अल्बम एवढे काढलेले आहेत, हे सगळे लहानपणाचे आहेत.
हा कसा काढू? हा कसा काढू?
ही आहे ओवी, सॉरी ही आहे दीदी. मी ओवीच बोलते आता. ओवी आमची रागात गेलेली आहे बेडरूम मध्ये.
मम्मीला बोलवलं.
मम्मीला बोल, ए थांब ग, आता जाऊ नको. ही दीदी आहे आमची आणि ही आहे मी. या दोन बहिणी, ही दीदी आणि ही मी. ही सुद्धा दीदीच आहे. मीच गोरी होती, दीदी तू सावळी होतीस.
सावळी नाही, मी काळी आहे.
<laughs> पण आता गोरी झाली ती.
आता गोरी वाटते तुला?
तू गोरी झाली पण आता मी सावळी झाली. पलट एक्सचेंज केलं कलर आम्ही.
गॉड.
तर असे अल्बम बघतोय, खूप सारे अल्बम आहेत, गणपतीचे वगैरे आहेत अल्बम. हे पप्पांनी सगळे आधी काढून ठेवलेले, आधी कॅमेरा असायचा ना त्याच्यातून. खूप सारे आहेत, वेगवेगळे आहेत.
जुन्या आठवणी.
जुन्या आठवणी जरा बघायला बरं वाटतं. ही सुद्धा दीदी आहे, ही दीदी आहे, ही वाली निळावाली दीदी आहे. आणि ही जी साडी नेसलेली आहे ती मी आहे. कशी दिसत होते बापरे, जुने दिवस कसे एकदम सुंदर होते. मला आठवत तर काहीच नाही लहानपणीचं. हे जाग उभी रडते.
मी नाही, ती एकटी गेली तर ती एकटी नाही यायचं.
<laughs> काय ग, बोलाव तिला.
मी पण नाही येणार.
Okay
Okay okay.
Photo काढून घे. <laughs>
माझ्या वाटतं की बघायला.
एक एक फोटो बघायला आहे ना, जुने दिवस आपण आधी कसे होतो. मी पण तेच करतो, कधी मला आठवण आली की मी जुने फोटो सगळे काढते आणि बघत बसते
आणि बघत बसतोय.
आणि बघत बसते. हा बघ आमचा बोकड. काय गो, काय गो,
पहिले जे आपण फोटो काढले ना, हा, तर मग मम्मीचं उडवत होतो, मम्मी पप्पांचा फोटो काढत होतो, पण मला एवढं पण नाही माहिती की मम्मी पाठी आहे.
हा काय काय <laughs> म्हणजे एवढी आपल्याला अक्कल होती त्यावेळेला,
मी फोटो काढायचे पण मला माहितीच नाही की पप्पांच्या पाठी मम्मी हे करते मेकअप.
म्हणजे बॅकग्राऊंडला कोण आहे हे सुद्धा लक्षात नाही, नुसता क्लिक केला की झाला. पण त्यावेळेचे फोन पण तसेच होते, ते बटन त्या पहिले ह्याच्यामध्ये भिंगामध्ये बघायला लागायचं की बरोबर, त्या भिंगामध्ये आधी बघायला लागायचं की परफेक्ट दिसते की नाही, आणि मग क्लिक करायचं. हे ना तो छोटा असायचा बघ. ही सुद्धा मीच आहे. मला एक एक फोटो दिसतायत ते मी तुम्हाला दाखवते. दीदी एवढा एक तास झालाय बघते फोटो. प्रीत गेला कामाला. आता आम्ही जातोय, कुठे जातोय आम्ही? हॅलो हॅलो, आता जातोय कुठे आपण?
टेरेसवर.
टेरेसवर चाललोय आम्ही आता स्टार बघायला.
स्टार बघायला.
ती आल्यानंतर तिला चांदण्या बघायला आवडतात वरती. आणि आमचं टेरेस ओपन टेरेस आहे, त्याच्यामुळे चटई टाकतो खाली आणि मस्त झोपून बघतो तारे, मस्त वाटतं. हा ते बघतोय. प्रीत गेला कामाला, भांडी वगैरे घासून झालेली आहे, आता गप्पा टप्पा करतोय. तर दीदी आणि ओवी आहे, तर ओवीची बडबड चालूच आहे कंटिन्यू. तर फोटो बघते जरा बरं वाटते, हसायला पण येते. आधी आम्ही कसे दिसत होतो, आता कसे दिसतोय.
Very mind games.
तर चालू आहे. काय बोलशील, भाऊंना तर दाखवलेच नाहीत ना दीदी? भाऊंना असे माहिती नाही येत ना, दाखव त्यांची बायको कशी दिसायची.
त्यांना एक दिवस दाखवायला. <laughs>
नाही आता दाखव दीदी.
हे बघ.
हा इकडे दे. हा जो फोटो आहे ना तो दीदीनी काढलेला आहे, तर तिला हे पण नाही समजलं.
हे पण नाही समजत की फोटो इकडे घ्यायचा, मध्ये तो तिकडे घेतलाय.
अरे खूप छोटे होतो आम्ही. तर हा दीदीनी फोटो काढलेला आहे, तर दीदीनी अँगल पकडलेला आहे, तर इथे मेन इथे समोर घ्यायचा, तर यांना
बस, मला
कोपऱ्यांच्या कसं बनवतात घर तसं.
बस, मला रडवशील, ठेव आता.
रडलीस रडलीस बिचारी रडली.
मला रुमाल पण नाही काय दिलं मला.
तर हा फोटो तिने काढलेला आहे. तर आई पप्पांना एकदम अँगलच्या बाहेर पकडलंय आणि फोटो काढलेला आहे. इथे दोघांना घ्यायला पाहिजे होते, दोघं जण गेले अँगलच्या बाहेर.
त्यापेक्षा मम्मी, त्यापेक्षा घ्यायचंच नाही ना.
असं आमचं डोकं होतं आधी. पप्पा पण बघतायत फोटो. मम्मी आहे, मम्मी एक दुसरा घेऊन गेली, एक बघते. आई तिच्या बेडरूम मध्ये बघत बसले आरामात.
चाल.
हे कोमल, तुझा फोटो.
हा दीदीचा फोटो आहे, बघू मी कशी दिसते.
ए बघू मी कशी दिसते, बघ ना.
मम्मी ये ओवी, मम्मी बसतच नव्हती.
बारका पोरगा, बारका पोरगा आहे तो. मम्मी बसतच नव्हती.
माई, मी कशी बसले? मम्मी, मी कशी बसले?
खायला गेलं तर बसली, बसतच नव्हती फोटो काढायला. मग काय करणार?
मग काय माझ्या थोडं ऍपल दिला, खाऊ मी आता.
ऍपल दिला, मग काय करणार?
सफरचंद दिला. बघते बा तिची पोरगी.
दिसतंय.
काय ग ओवी मॅडम, सगळे आता मोबाईल भेटलाय बाबांचा, मग काय. चला जाऊया वरती.
चला.
आणि आता वाजलेत रात्रीचे 12:15 आणि आमच्या मॅडमना अजिबात झोप येत नाही. मी थोडंसं कम्प्युटरवर काम करते आणि दीदीसुद्धा आहे, पण ही अजिबात झोपत नाही आहे.
मम्मी पण नाही झोपले.
झोप आली तरीसुद्धा झोपत नाही. 12:15 झालेली आहे, तिला काय झोप येत नाही. मी इकडे काम करते हॉलमध्ये, दीदी आहे बेडरूममध्ये, तिचं काम करते.
मम्मा
आमच्या मॅडमना झोपच येत नाही आहे. तर चला, आज खूप मजा केली. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आणि जर चॅनलला नवीन असाल तर सगळं करून टाका.
नवीन असाल सगळं करून टाका तुम्ही, लाईक करून टाका, शेअर करून टाका, सबस्क्राईब करून टाका. चला आम्ही भेटतो तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या व्लॉगमध्ये. चलो बाय.
बाय.